नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 12वी शाखा कला विषय अर्थशास्त्र. अर्थशास्त्र या विषयाची प्रथम सत्रांत परीक्षा किंवा प्रथम सत्र पेपर 2021-2022 ही परीक्षा घेण्यामागचा एकमेव उद्देश आहे तो म्हणजे फक्त आणि फक्त सराव. विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सराव व्हावा. गुण आहेत 80, वेळ 3 तास. या परीक्षेमध्ये अभ्यासक्रम म्हणजेच एकूण प्रकरण आहेत प्रकरण 1, प्रकरण 2, प्रकरण तिसरं अ आणि ब, प्रकरण चौथं आणि प्रकरण पाचवं अशा एकूण 5 प्रकरणावर ही प्रथम सत्र परीक्षा अवलंबून आहे. सूचना: सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. उजव्या बाजूचे अंक गुण दर्शवतात. आवश्यक त्या ठिकाणी कोष्टक व आकृती काढा. नवीन प्रश्नांची उत्तरे नवीन पानावर लिहावीत. चला तर मग आपण पेपरला सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, खालील विधाने पूर्ण करा. गुण 5. पहिलं विधान, एका जादा नगसंख्येच्या विक्रीनंतर एकूण प्राप्तीत झालेली निव्वळ वाढ म्हणजे रिकामी जागा. पर्याय अ एकूण प्राप्ती, ब सीमांत प्राप्ती, क सरासरी प्राप्ती, ड सीमांत खर्च. दुसरं विधान, अर्थशास्त्राची शाखा जी संसाधन वाटपाशी संबंधित आहे. पर्याय अ सूक्ष्म अर्थशास्त्र, ब स्थूल अर्थशास्त्र, क अर्थमिती, ड यापैकी काहीही नाही. तिसरं विधान, वस्तुभेद हे रिकामी जागा या बाजारपेठेत शक्य असते. पर्याय पूर्ण स्पर्धा, मक्तेदारी, मक्तेदारीयुक्त स्पर्धा यापैकी सर्व. चौथं विधान, हलक्या प्रतीच्या बाबतीत उत्पन्न व मागणी यात रिकामी जागा. पर्याय अ प्रत्यक्ष संबंध असतो, व्यस्त संबंध असतो, क कोणताही बदल नाही, ड प्रत्यक्ष आणि व्यस्त संबंध असतो.
पाचवं विधान, घटत्या सीमांत उपयोगितेच्या सिद्धांतात सीमांत उपयोगितेची संकल्पना रिकामी जागा. पर्याय क्रमवाचक संकल्पना, संख्यात्मक संकल्पना, क्रमवाचक संकल्पना आणि संख्यात्मक संकल्पना दोन्हीही यापैकी नाही. अशा प्रकारे प्रश्न पहिला अ खालील विधाने पूर्ण करा हा 5 गुणासाठी बोर्डाच्या परीक्षेत प्रथम सत्र परीक्षेत येणारा प्रश्न आहे. या प्रश्नाचे उत्तर लिहिताना आपल्याला पहिले प्रश्न क्रमांक टाकायचा आहे. वस्तुनिष्ठ प्रश्न असल्यामुळे उपप्रश्न टाकायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला विधान लिहायचं आहे. रिकाम्या जागेच्या ठिकाणी उत्तर लिहून उत्तराला व्यवस्थित अंडरलाईन करायची आहे. कोणताही वस्तुनिष्ठ प्रश्न लिहिताना आपल्याला तो प्रश्न लिहिणे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर त्याच्या उत्तराच्या ठिकाणी उत्तर लिहून उत्तराला व्यवस्थित अंडरलाईन करायचे आहे. आपल्या या पेपरमध्ये वस्तुनिष्ठ प्रश्न हे 20 मार्क्सचे आहेत, म्हणून हा जो सुरुवातीचा अ, ब, क, ड प्रश्न पहिल्यामध्ये आहे त्या प्रत्येक प्रश्नामध्ये आपल्याला प्रश्न लिहायचे आहे, त्यासमोर व्यवस्थित उत्तर लिहायचं आहे. प्रश्न पहिला ब, सहसंबंध पूर्ण करा, गुण 5. पहिला सहसंबंध एकूण प्राप्ती, त्यासमोर रिकामा चौकोन आहे. सरासरी प्राप्ती एकूण प्राप्ती भागीला एकूण नगसंख्या. यामध्ये दुसरा सहसंबंध पूर्ण करून दिला आहे, त्याला अनुसरून पहिल्या चौकटीमध्ये एकूण प्राप्तीचे सूत्र लिहायचे आहे, म्हणजे पहिला सहसंबंध पूर्ण होतो. दुसरा सहसंबंध आहे पूर्ण स्पर्धा, मुक्त प्रवेश आणि निर्गमन. आणि दुसरं रिकामा चौकोन आहे, प्रवेशावर निर्बंध. तिसरा सहसंबंध पेन आणि शाई, त्यासमोर रिकामा चौकोन दिला आहे. आणि दुसरा चहा कॉफी पर्यायी वस्तू. चौथा लाकडापासून फर्निचर, रूपउपयोगिता, अभ्यासाचे पुस्तक, त्यासमोर रिकामा चौकोन आहे. पाचवा सहसंबंध सूक्ष्म अर्थशास्त्र विभाजन पद्धत, स्थूल अर्थशास्त्र, त्यासमोर रिकामा चौकोन आहे. अशा प्रकारे प्रश्न पहिला ब सहसंबंध पूर्ण करा हा प्रश्न येतो. या प्रश्नाच्या उत्तर लिहिताना आपल्याला जो सहसंबंध पूर्ण करून दिलेला असतो तो व्यवस्थित पाहायचा आहे, अभ्यासायचा आहे आणि त्याला अनुसरून जो सहसंबंध पूर्ण नसतो तो पूर्ण करायचा असतो. आणि त्यासमोर एक चौकट दिलेली असते, त्या चौकटीत त्याचे उत्तर लिहायचे. प्रश्न पहिल्यामध्ये क, अर्थशास्त्राची अर्थशास्त्रीय योग्य पारिभाषिक शब्द सुचवा. गुण 5. त्यासाठी विधाने दिली आहेत. पहिलं विधान, भांडवलाचा मोबदला. दुसरं विधान, पावसाळ्यात रेनकोटमधून मिळणारी उपयोगिता. तिसरं विधान, मागणी पत्रकाचे आलेखीय सादरीकरण. प्रत्येक नगसंख्येच्या उत्पादनाचा खर्च. आणि पाचवं विधान, वस्तूची विक्री वाढवण्यासाठी करावा लागणारा खर्च. अशा प्रकारे ही 5 विधाने आहेत. याला आपल्याला या विधानांना अर्थशास्त्रीयदृष्ट्या योग्य शब्द सुचवायचा आहे. त्यालाच अर्थशास्त्रीय पारिभाषिक शब्द असे म्हणतात. विधान लिहायचं आहे आणि त्यासमोर तो शब्द लिहायचा आहे. प्रश्न पहिल्यामध्ये ड गटात न बसणारा शब्द ओळखा. गुण आहेत 5. पहिल्या याच्यामध्ये शब्द दिले आहेत विक्री खर्च, मोफत भेटवस्तू, फलक जाहिरात, खिडकी प्रदर्शन, पेटंट. दुसरा शब्दांचा गट आहे सोने, हिरा, साखर, बंगला. तिसरा शब्दांचा गट आहे नफा, भूमी, श्रम, भांडवल. चौथा शब्दांचा गट आहे फळे, मासे, फुले, वह्या. आणि पाचवा शब्दांचा गट आहे शिक्षक, गायक, दंतवैद्य, खुर्ची. अशा प्रकारे गटात न बसणारा शब्द ओळखा हा प्रश्न आहे. प्रत्येक गटातून एक वेगळा शब्द निवडायचा आहे. त्यासाठी प्रत्येक विधानाला एक गुण देण्यात येईल. व्यवस्थित लिहिल्यास आपल्याला 5 पैकी 5 गुण मिळू शकतात. अशा प्रकारे आपण प्रश्न पहिला अ ब क ड हा वस्तुनिष्ठ प्रश्न या ठिकाणी पाहिला आहे. 20 गुणासाठी हा प्रश्न परीक्षेमध्ये येतो. प्रश्न दुसरा अ, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा. कोणतेही 3 गुण आहेत 6, म्हणजे एक संकल्पना स्पष्ट करण्यासाठी 2 गुण आहेत. या ठिकाणी 5 संकल्पना दिल्या आहेत, त्यापैकी 3 सोडवायच्या आहेत. पहिली संकल्पना, शासनाच्या संगणकीकरणाच्या धोरणामुळे संगणकाची किंमत स्थिर असूनही संगणकाची मागणी जास्त झाली. दुसरं विधान, जगनने शहरी भागातील संगणक प्रशिक्षण केंद्रात जास्त शुल्क आकारणी केली आणि ग्रामीण भागातील संगणक प्रशिक्षण केंद्रात कमी शुल्क आकारणी केली. तिसरं विधान, पूजाने एका विशिष्ट उद्योगातील वैयक्तिक उत्पन्नाची माहिती गोळा केली. चौथं विधान, कागद निर्मितीच्या कारखान्यात झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे वेदांत बाजारपेठेत कमी कागदपत्र पुरवू शकला. पाचवं विधान, मनीषाने हिवाळ्यात तिच्या आईसाठी स्वेटर खरेदी केले. अशा प्रकारे हा प्रश्न दुसरा अ, दिलेल्या उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा हा प्रश्न येतो. या प्रश्नाचे उत्तर लिहिताना पहिले त्या उदाहरणावरून कोणती संकल्पना स्पष्ट होते ती लिहायची आहे, नंतर त्या संकल्पनेचे थोडक्यात स्पष्टीकरण लिहायचे आहे. स्पष्टीकरण कसे लिहायचे आहे तर त्या संकल्पनेची व्याख्या लिहायची आहे आणि दिलेल्या उदाहरणामध्ये ती संकल्पना कशी आली आहे ते थोडक्यात सांगायचं आहे. हा प्रश्न 2 गुणाचा असल्यामुळे आपल्याला थोडक्यात किंवा अर्ध पेज उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. खूप मोठं स्पष्टीकरण करायचं नाही. संकल्पना ओळखण्यासाठी 1 गुण आहे आणि स्पष्टीकरण लिहिण्यासाठी 1 गुण आहे. प्रश्न दुसरा ब, फरक स्पष्ट करा. कोणतेही 3 गुण आहेत 6, एकूण 5 फरक स्पष्ट करा दिलेले आहेत, त्यापैकी 3 लिहायचे आहेत. एक फरक स्पष्ट करण्यासाठी 2 गुण आहेत. फरक स्पष्ट करताना आपल्याला व्यवस्थित तक्ते करायचे आहेत आणि मुद्द्यांच्या आधारे फरक स्पष्ट केला तर चांगलं अर्थ लिहायचं, व्याख्या लिहायची, उदाहरण, आकृती जे काही असेल ते दोन्ही याच्यात मुद्दे आपल्याला स्पष्ट करायचे आहेत, त्यांचे फरक स्पष्ट करायचे आहे. एक फरक स्पष्ट करताना 2 ते 3 मुद्दे लिहिणे अपेक्षित आहे. तर फरक स्पष्ट करामध्ये पहिला प्रश्न मागणीचा विस्तार आणि मागणीची घट, दुसरा प्रश्न विभाजन पद्धत आणि राशी पद्धत, 3 साठा आणि पुरवठा, 4 उपयोगिता आणि उपयुक्तता, 5 नैसर्गिक मक्तेदारी आणि कायदेशीर मक्तेदारी. अशा प्रकारे प्रश्न दुसरा अ आणि प्रश्न दुसरा ब या ठिकाणी आपण पाहिला आहे. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही 3, 5 प्रश्न दिलेले असतात, त्यापैकी आपल्याला 3 लिहायचे आहेत. गुण आहेत 12, म्हणजेच एका प्रश्नासाठी 4 गुण आहेत. पहिला प्रश्न, उपयोगितेचे प्रकार स्पष्ट करा. दुसरा प्रश्न, बाजाराची संकल्पना स्पष्ट करा. तिसरा प्रश्न, मागणीच्या लवचिकतेचे महत्त्व विशद करा. चौथा प्रश्न, बाजार पुरवठा पत्रक सोदाहरण स्पष्ट करा. आणि पाचवा प्रश्न, सूक्ष्म अर्थशास्त्राची ऐतिहासिक वाटचाल लिहा. प्रश्न चौथा, खालील विधानांशी आपण सहमत किंवा असहमत आहात, सकारण स्पष्ट करा.
5 प्रश्न दिलेले असतात, त्यापैकी कोणतेही 3 लिहायचे आहेत. गुण आहेत 12. एक प्रश्न लिहिण्यासाठी 4 गुण आहेत. या प्रश्नाचे उत्तर लिहिताना पहिले आपण त्या प्रश्नाला सहमत आहात की असहमत आहात ते लिहायचं आहे. उत्तर लिहायचं आहे, मी या विधानाशी सहमत आहे किंवा मी या विधानाशी असहमत आहे. नंतर सहमत असेल तर त्याची कारणे, असहमत असेल तर त्याची कारणे लिहायची आहेत. तर पहिला प्रश्न, मक्तेदारी बाजारात विक्रेता हा किंमतकर्ता असतो. दुसरा प्रश्न, जेव्हा सीमांत उपयोगिता 0 असते तेव्हा एकूण उपयोगिता घटते. तिसरा प्रश्न, किंमत हा पुरवठा ठरवणारा एकमेव घटक आहे. चौथा प्रश्न, स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे आहे. पाचवा प्रश्न, जेव्हा गिफेन वस्तूची किंमत कमी होते तेव्हा त्यांची मागणी जास्त होते. अशा प्रकारे प्रश्न चौथा आपल्याला परीक्षेमध्ये येतो. प्रश्न पाचवा, खालील तक्ता, आकृती, उतारा यांचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही 2 प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी लिहायची आहेत. आपल्याला 3 प्रश्न विचारले जातील. गुण आहेत 8, म्हणजेच एका प्रश्नासाठी 4 गुण आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न, खालील तक्त्याचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे द्या. या प्रश्नामध्ये एखादा तक्ता किंवा आकृती दिलेली असते. या ठिकाणी आपण तक्त्याचा प्रश्न विचारलेला आहे, तर तक्त्याचे व्यवस्थित निरीक्षण करायचे आहे आणि उत्तर लिहायचे आहे. तर यामध्ये केळीची किंमत प्रति डझन, मागणी प्रति डझन, पुरवठा प्रति डझन, मागणी व पुरवठा संबंध या संबंधित तक्ता दिला आहे. तर तक्त्यावर आधारित पहिला प्रश्न आहे, तक्त्यातील रिकाम्या जागा भरा. तक्त्यात काही रिकाम्या जागा आहेत त्या भरायच्या आहेत. आणि दुसरा प्रश्न आहे, तक्त्याच्या आधारे समतोल किंमत निश्चिती आकृतीच्या साहाय्याने दाखवा. 4 गुणासाठी हा प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तक्त्यातील रिकाम्या जागा भरा या प्रश्नासाठी 2 गुण आहेत आणि तक्त्याच्या आधारे समतोल किंमत निश्चिती आकृतीच्या साहाय्याने दाखवा यासाठी 2 गुण आहेत. दुसरा प्रश्न, खालील आकृतीचे निरीक्षण करा आणि प्रश्नांची उत्तरे द्या. खाली किंमत आणि मागणी दर्शवणाऱ्या आकृती दिली आहे या ठिकाणी. त्या आकृतीवर आधारित पहिला प्रश्न, उजवीकडे स्थानांतरित होणारा मागणी वक्र. दुसरा प्रश्न, डावीकडे स्थानांतरित होणारा मागणी वक्र. तिसरा प्रश्न, वस्तूची किंमत. आणि चौथा प्रश्न, मागणीतील वृद्धी आणि ऱ्हास संकल्पना स्पष्ट करा.
तिसरा प्रश्न उतार्यावर आधारित आहे. उतारा वाचून दिलेल्या प्रश्नाची उत्तरे लिहायची आहेत. या ठिकाणी उतारा दिला आहे. मोनाने तिच्या घराजवळच्या शॉपिंग मॉलला भेट दिली. तिने पूर्ण महिन्याचा किराणा माल विकत घेतला, ज्यात तांदूळ, गहू, साखर, खाद्यतेल आणि डाळींचा समावेश आहे. सणासुदीचे दिवस जवळ येत असल्याकारणाने तिला साखरेची किंमत वाढेल असे वाटते, म्हणून तिने नेहमीपेक्षा जास्त साखर खरेदी केली. तिथे तिला तूर डाळीचे दोन वेगवेगळे प्रकार आढळले. त्यामध्ये एक हलक्या प्रतीची व दुसरी दर्जेदार प्रतीची तूरडाळ होती. कमी किंमत असली तरी तिने हलक्या प्रतीची तूरडाळ खरेदी केली नाही. त्याऐवजी तिने दर्जेदार प्रतीची तूरडाळ विकत घेतली. उतार्यावर आधारित प्रश्न आहे. पहिला प्रश्न, दिलेल्या परिच्छेदात गरजेपेक्षा जेव्हा जास्त साखर मोना विकत घेते यात मागणीच्या नियमाचा कोणता अपवाद दिसून येतो? दुसरा प्रश्न, हलक्या प्रतीची तूरडाळ यात वस्तूचा कोणता प्रकार दिसून येतो? आणि तिसरा प्रश्न, वरील माहितीच्या आधारे तुमचे स्वमत स्पष्ट करा. अशा प्रकारे तीन प्रश्न आहे. पहिल्या दोन प्रश्नांना एक एक गुण आहे आणि तिसऱ्या प्रश्नाला 2 गुण आहेत. असे एकूण 4 मार्कावर हा उतारा आहे. प्रश्न सहावा, खालील प्रश्नाची सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही 2 गुण आहेत 16, म्हणजे एका प्रश्नासाठी 8 गुण आहेत. आपल्याला 2 प्रश्न लिहायचे आहेत. पहिला प्रश्न, स्थूल अर्थशास्त्राची संकल्पना वैशिष्ट्यासह स्पष्ट करा. दुसरा प्रश्न, मक्तेदारी म्हणजे काय? मक्तेदारीची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. तिसरा प्रश्न, घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत सविस्तर स्पष्ट करा. या प्रश्नाचे उत्तर लिहिताना आपल्याला सविस्तर लिहायचे आहे. सुरुवातीला प्रस्तावना लिहायची आहे, ज्यावर आधारित तो प्रश्न विचारला आहे. प्रस्तावनेमध्ये त्या प्रश्नाचा, त्या संकल्पनेचा उगम कसा झाला त्याची थोडक्यात व्याख्या लिहायची आहे. ती संकल्पना आपण कशी वापरात आणतो हे त्या प्रस्तावनेमध्ये लिहायचं आहे. नंतर मुद्द्याच्या आधारे प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. 7 ते 8 मुद्दे लिहायचे आहेत आणि थोडक्यात समारोप लिहायचा आहे. अशा पद्धतीने उत्तर लिहिल्यास आपल्याला 7 ते 8 गुण या प्रश्नाच्या उत्तराचे मिळू शकतात. अशा प्रकारे आपण वर्ग 12वी विषय अर्थशास्त्र शाखा कला या विषयाचा प्रथम सत्रांत परीक्षा पेपर या ठिकाणी बघितला आहे. आता अशाच प्रकारचे प्रश्न किंवा हेच प्रश्न तुमच्या शाळेतील परीक्षेमध्ये येतील असं नाही, परंतु जास्तीत जास्त प्रश्न हे येऊ शकतात.
यामुळे तुमचा सराव जास्त होईल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी पेपर सोडवावा. अशाच प्रकारे पेपर संबंधित, घटक चाचणी संबंधित, स्वाध्याय संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे हे व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर कमेंट करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.